नाशिकच्या सातपूर परिसरातील जाधव संकुल येथे रात्रीच्या सुमारास एका मनोरुग्ण इस्माने रिपेरिंग साठी आलेल्या चार टू व्हीलर जाळून टाकल्याने परिसरात एकच खळबळ उडाली आहे मध्यरात्रीच्या सुमारास मनोरुग्ण इस्माने परिसरामध्ये हलदोच खालत या चारचाकी वाहनांची जाळपोळ केली आहे दरम्यान सातपूर पोली पोलीस स्टेशनचे पोलीस हवालदार दीपक खरपडे आणि पोलीस अंमलदार तुषार देसले हे घटनास्थळी दाखल होत त्यांनी संशयित मनोरुग्ण इस्मास ताब्यात घेऊन पुढील तपास सुरू केला आहे दरम्यान या मनोरुग्ण इस्मास तातडीने उपचारासाठी हॉस्पिटलमध्ये दाखल करावे अशी मागणी आता स्थानिक नागरिक करत आहे अज्ञात इस्माने येऊन रात्री तीन साडेतीनच्या आसपास या वाहनांची जाळपोळ केली त्यांनी कोणाची चुकी नसताना काही शॉक शॉक सर्किटने कोणतीही नाही एका मनोरुग्णाने अज्ञात व्यक्तीने येऊन येथे या वाहनांची जाळ होती त्याच्यामुळे वाहनांचं नुकसान झालंच आहे पण इथल्या आहे या ठिकाणी चाललेला असतो त्याबद्दल काय सांगणार टवाळखोर या परिसरात बसतातच त्याबद्दल आम्ही कंप्लेन दिले पोलिसांनी इथे क्यू आर कोड लावलाय चक्कर तर असतेच असते परंतु एक मनोरुग्ण आहे का ज्याचा या परिसरात खूप त्रास त्या मनोरुग्णापायी या सगळ्या परिसरात लोकांना इतका भयानक प्रमाणात त्रास झालाय की दिवसा लोकांना त्रास देणं पोयतं दाखवणं पैसे मागणं गाड्या फोडणं हे मोठ्या प्रमाणात होते पोलिसांनी याचा बंदोबस्त करावा पुढची विनंती रुग्ण या परिसरात दुकानदारांकडे जाणं त्यांच्याकडे पैसे मागणं नाही दिले तर त्यांच्या दुकानांचे नासधूस करणं किंवा त्यांना दमदाटी करणं आणि अशाच पद्धत अशाच कारणातून या ठिकाणी गाड्या जाळण्याचा कार्यक्रम या ठिकाणी सोसायटीमध्ये देखील अनेक ठिकाणी गाड्यांची मोडतोड करणं लहान पोरांना मारणं किंवा नागरिकांना त्रास देणं त्या रुग्णाकडून होत असताना या परिसरात अतिशय शांत परिसर होता परंतु आतापर्यंत पोलीस खात्याला देखील बऱ्याच वेळा आम्ही निवेदनं दिले आणि सांगितलं परंतु सकाळी साहेबांनी सांगितलं की आम्ही त्याचा बंदोबस्त करू आणि त्याला ठाण्याला पाठवून त्याचं पासून सुटका करू असं ते सांगितलं आहे साहेबांनी आणि साहेब निश्चितच आम्हाला ह्या नागरिकांना भयभीत झालेल्या नागरिकांना संरक्षण देतील असं मी या ठिकाणी आपणास विनंती करतो आणि साहेबांनी एवढी दखल घेऊन लवकरात लवकर लोकर त्या मनोरुग्णापासून आणि या ठिकाणी जे ढवाणखोर बसतात त्यांना वेळोवेळी येऊन त्या ठिकाणी त्या वाचवावं असं मी विनंती करतो जाजू संकुल परिसरामध्ये टवळखोरांचा मोठ्या प्रमाणामध्ये उद्रेक सुरू आहे बाहेरचे अनेक या ठिकाणी राहतात ह्या परिसरामध्ये आणि धिंगाणा घालतात त्याबद्दल तुम्ही पोलीस प्रशासनाला काय तक्रार केली पोलीस प्रशासन या ठिकाणी नेहमी येत असतं आणि तुळजाभवानी मंदिरात देखील क्यू आर कोड आहे कातकडे नगर परिसरात देखील क्यू आर कोड आहे परंतु ते जुमरत नाही आणि जुमरत नसून त्या ठिकाणी पोलीस आले की पळून जातात आणि त्या अशा तक्रार तक्रारी दिल्यानंतर असे म्हणजे त्यांची खूप इच्छाशक्ती वाढली की आम्ही काय करू शकतो पोलीस प्रशासन काही करत करत नाही असं त्यांना वाटतं परंतु आता विनंती आहे पोलीस प्रशासनाला किंवा यापासून संरक्षण करावं धन्यवाद जाधव संकुलमध्ये रात्रीच्या तीन वाजता या ठिकाणी वा। मनोरुग्ण असलेल्या एका युवकाने ही जाळपोळ केली तर घरच्यांनी त्याची काळजी घेतली पाहिजे त्याला दवाखाना केला पाहिजे आणि परिसरातील नागरिकांनीसुद्धा अशा व्यक्तीपासून सावध राहिलं पाहिजे उद्या एखादा मोठा घटना घडू शकते या ठिकाणी एखादाचा जीव जाऊ शकतो असे कृत्य झालेलं आहे या ठिकाणी पोलिसांनी वचक बसवल्यापासून आपलं सातपूर शहर शांत झालेलं आहे कुठेही दंगा नाही कुठेही राणा होत नाही पण असं हे प्रकार हा वाईट आहे हे सांगतो आणि या परिसरातील या रुग्णाची काळजी घेतली पाहिजे त्याचा उपचार करून घेतला पाहिजे प्रकार घडला नेमका सकाळी रात्री मी झोपलो होतो काल आलो माझ्या मित्रांनी फोन केला तुमच्या गॅरेज वाले तास मी तर असं असं झालंय म्हणून लागतो इथं नाही तर मी आलो तर पाहिलं तर मी इथं असं असं झालं नाही का जाणार काही वर्ग काय नाही पोलीस कंप्लेंट किती नुकसान झालं साधारणतः तरी या दोन लाखाचं नुकसान झालं कारण की एक नवीन गाडी होती नाही का बेक्सी नेमकं कोणत्या कोणत्या गाड्या याच्यामध्ये जाळल्या गेलेल्या दोन ॲक्टिव्ह होत्या एक पल्सर होती नहीं। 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 या म्हणजे आपलं काय गॅरेज होतं का काय होतं आता काय मागणी तुमची नेमकी आता एवढंच आहे तुषार ढेपले अटल न्यूज नाशिक